बृहत् पाराशर होराशास्त्रम पाठ क्रमांक 6. आज आपण रवीच्या 5 उपग्रहांविषयी महर्षींनी काय सांगितले ते बघू. लक्षात घ्या, रवीचे 5 उपग्रह म्हणतायत. जसे पृथ्वीचा उपग्रह चंद्र, तसे रवीचे उपग्रह सांगितले आहेत. यांची नावे काय म्हणतात? धूम, व्यतिपात, परिवेश, इंद्रचाप आणि केतू. मात्र हा केतू आणि आपला नेहमीचा राहू केतूतला केतू हे दोघे निराळे आहेत. आता आधी अवकाशात यांची स्थाने कोणती ते बघा. काल आपण ग्रहांचे स्पष्ट साधन कसे करावे ते शिकलो. याप्रमाणे सूर्याचे एखाद्या विशिष्ट क्षणाचे, म्हणजे उदाहरणार्थ जातकाच्या जन्मवेळेचे विशिष्ट क्षणाचे किंवा गोचरीच्या रवीचे स्थान जर निश्चित केले आणि हे 5 उपग्रह सूर्यासंबंधित असल्यामुळे त्यांचे स्थान सहज निश्चित करता येते. धूम हा कुठे असतो? तर स्पष्ट रवीमध्ये 4 राशी 13 अंश 20 कला मिळवाव्या आणि येणाऱ्या ठिकाणी धूम आहे असे समजावे. व्यतिपात 12 या राशींमधून धुमाची जागा वजा करावी, येणाऱ्या उत्तराच्या ठिकाणी व्यतिपाताचे अस्तित्व असते. परिवेश व्यतिपाताच्या मध्ये 6 राशी मिळवल्या की परिवेशाची जागा दिसते. इंद्रचाप 12 राशींमधून परिवेशाची जागा वजा केली की इंद्रचाप समजतो आणि इंद्रचापात 16 अंश 40 कला मिळवल्या की केतूची जागा दिसते. आता एका कागदावर 360 अंशाचे वर्तुळ काढा. त्यात आपापल्या लग्नकुंडलीची सूर्याची स्थापना राशी, अंश, कला यानुसार करा. प्रत्येक रास 30-30 अंशावर येईल आणि त्याच्या पुढे मागे वरील 5 उपग्रह कसे आणि कोठे पडतात ते लिहून काढावे. महर्षी फक्त या 5 उपग्रहांची नावे देऊन थांबले नाहीत, तर या पाचांचे परिणाम, फलित हेही त्यांनी सांगितले. पहिला श्लोक सांगतो, बाकी सर्व श्लोक मूळ ग्रंथात वाचता येतील. धूमो नाम महादोषा सर्व कर्म विनाशका धूमो मंडल शुद्धो व्यतिपातो दोषदा. धूम नावाचा उपग्रह अत्यंत दोषकारी असून सर्व कर्मांचा नाश करतो. व्यतिपात आपले नाव सार्थ करण्यात मागे पुढे बघत नाही. परिवेश म्हणजे छद्मीपणा हा पण सामान्यतः दोषग्रह, कोणत्याही कर्मात उपद्व्याप करणारा आहे. परिवेश शब्दामध्येच त्याचा अर्थ भरला आहे, कृत्रिम नाटकीपणा, छद्मीपणा, वरून एक आणि आतून दुसरेच. मधुतिष्ठति जिव्हाग्रे हृदये तु हलाहलम.
इंद्रचाप याचा परिणाम सांगतो. इंद्रचाप कुठे असतो? तर उणे 1 रास 16 अंश 40 कला. एक रास म्हणजे 2.25 नक्षत्र. याप्रमाणे 16 अंश 40 कला केल्या म्हणजे एक रास भागिले 3.25 म्हणजे 3 नक्षत्र 2 अंश 20 कला. याचा अर्थ रवीपासूनचे पुढील 3 नक्षत्र 2 अंश 20 कला येथे इंद्रचापाचा परिणाम दिसतो. आता इंद्रचाप म्हणजे प्रत्यक्ष इंद्राच्या पराक्रमालाही चाप म्हणजे प्रतिबंध करतो, म्हणून इंद्रचापाची जागा आपण रवीपासूनचे तिसऱ्या नक्षत्रात 2 अंश 20 कला ही समजावी. हे सर्वच पापी असे पापग्रह असले आहेत असे महर्षी म्हणतात. हे 5 उपग्रह रवी, चंद्र किंवा लग्नाच्या स्थानी असतील तर फक्त अशुभच फळे मिळणार. हे अध्याय 4 श्लोक 9 यात सांगितले आहे. रवींदू लग्ने येष्वेषु वंशायुर्ज्ञाननाशनम. आता उद्या मी गुलिक आणि त्याचे स्थान हे कसे अवकाशात निश्चित करावे ते सांगेन.